मित्रांनो नमस्कार. आवाज येतोय का? या ठिकाणी मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर मी जवळजवळ 4-5 महिन्यानंतर लाईव्ह केलेले आहे. त्याच्यामुळं काय माझे थोडं जरा सेटिंग वगैरे करण्यामध्ये थोडं बिघाड झालेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह यायचं कारण गेल्या 3 वर्षापासून ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना हक्काचा 7वा वेतन आयोग मिळावा यासाठी मी वेगवेगळ्या आंदोलनातून शासन दरबारी, प्रशासन दरबारी आवाज उठवण्याचं मी काम केलेलं आहे. संप काळाच्या अगोदर जवळजवळ 27-28 आत्महत्या ह्या आर्थिक विवेचनेमधून झाल्या होत्या. त्याला सर्वस्वी जबाबदार ST महामंडळातील सर्व संघटना, कृती समितीसह कामगार संघटना आहे, हे मला काय आवर्जून सांगायची गरज नाही. मित्रांनो, या ठिकाणी संप काळात जवळजवळ <clears throat> 22-22.5 हजार कर्मचारी निलंबित बडतर्फ झाले.
कोर्टाच्या आदेशानं त्या कर्मचाऱ्यांना कामावरही घेतलं. त्यावेळेस कसली भीती वाटली नाही. आणि सिलोरोग प्रकरणात 118 कर्मचारी पाठीमागे राहिले, त्यावेळेस पण काय वाटलं नाही, का तर 118 कर्मचारी आपल्यासोबत आहे. त्यामुळं आपल्यावर कुठलंही समजा काय वाईट कृत्य किंवा कुठली काही गोष्ट वाईट होणार नाही आणि झालीही नाही मित्रांनो. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं म्हणा किंवा तुम्हा सर्वांच्या प्रेरणेनं म्हणा किंवा तुम्हा सर्वांच्या साथीनं. संप झाला, त्या संपामध्ये 124 कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. 4-5 2,500 का होणार वाढ झाली, कर्मचारी त्याच्यामध्ये समाधानी झाला. नाईलाजानं संप मागे घेऊन कर्मचाऱ्यांना कामावर रुजू व्हावं लागलं. वेतन आयोग तर सोडा, विलिनीकरण सोडा, वेतन आयोगाच्या प्रमाणात सुद्धा आपल्याला पगार मिळाला नाही. हे आपलं दुर्दैव मित्रांनो. मग ह्याच गोष्टी माझ्या सतत मनामध्ये यायच्या किंवा हे का आपण त्याग केला, इतकी मेहनत केली, इतकी पराकाष्ठा पराक्रम केला आपण, या ठिकाणी शर्तीचे प्रयत्न केले. 124 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या करून त्यांचं कुटुंब उघड्यावर आणलं. मग आपण लढल्याचा उपयोग काय? संप झाला, 6 महिने गेले, जे ते कर्मचारी सर्व आपापल्या कामावर हजर राहिले. त्या ठिकाणी कोणी कुठल्या संघटनेत गेलं, कोणी कुठल्या संघटनेचा व्यासपीठामार्फत पदं घेतले. सदावर्तेकडे डाळ शिजली नाही, इकडं डाळ शिजली नाही, तिकडं नाही डाळ शिजली, आपापल्या परीनं सगळ्यांनी व्यासपीठ गाठले मित्रांनो. परंतु सच्चिदानंद पुरी ज्या उमेदीनं संप काळाच्या पहिल्या दिवसापासून लढत होता, त्याच उमेदीनं आतापर्यंत, आजपर्यंत आणि उद्याही लढणार आहे. तेवढं सामर्थ्य, तेवढं बळ तुम्हा सर्वांच्या प्रेरणेनं मला मिळालेलं आहे आणि त्या संवाद दौऱ्यामध्ये तुम्ही ते दाखवून पण दिलेलं आहे. मित्रांनो, आज जवळजवळ 3 वर्ष झालं. ह्या 3 वर्षामध्ये पहिले 19 महिने माझ्या डिसमिसमध्ये गेले, परत कामावर आलो. ह्या 2 वर्षामध्ये एकही अधिवेशन मी सोडलेलं नाही. हिवाळी असो, अर्थसंकल्पाचा असो, पावसाळी अधिवेशन असो, प्रत्येक अधिवेशनामध्ये मग ते यशवंत स्टेडियम नागपूरचा असो किंवा आझाद मैदान मुंबईचा असो, प्रत्येक ठिकाणी ST कर्मचाऱ्यांचा आवाज उठवण्याचं काम, 7वा वेतन आयोग मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचं काम सच्चिदानंद पुरी आणि महाराष्ट्रातील तमाम संघटनाविरुद्ध ST कर्मचाऱ्यांनी या व्यासपीठामार्फत केलेले मित्रांनो. वेळोवेळी मिळालेले आश्वासनं, याचा कुठंतरी मनामध्ये एक तिरस्कार म्हणा थोडक्यात <coughs> राजकारणी लोकांचा, ह्या संघटनाचा, प्रशासनाचा म्हणा, की हे आपल्याला न्याय द्यायला कुठंतरी जाणून बुजून दिरंगाई करतात असं दिसतंय. मग हीच एक मनामध्ये भावना ही झाली आणि माझ्याकडून टावर आंदोलन घडलं मित्रांनो. तब्बल 3 दिवस 3 रात्री 4 दिवस मी 270 फूट BSNL टावरवर कळंब शहराच्या होतो मित्रांनो. त्या ठिकाणी तुफान सोसाट्याचा वारा, त्या ठिकाणी ताशी 55 ते 60 किलोमीटर हवा वाहत होती वरी आणि अतिशय थंडीचं वातावरण आणि पावसाचं वातावरण, तसल्या ह्याच्यात सुद्धा मी जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी बाजी लावली आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना ST कर्मचाऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर म्हणजेच हक्काच्या सातव्या वेतन आयोगावर बोलण्यासाठी व्हिडिओ कॉन्फरन्सवर आणि व्हिडिओ कॉलवर बोलण्यासाठी भाग पाडलं आणि बैठक घेण्यासाठी सातव्या वेतन आयोगावरच फक्त भाग पाडलं मित्रांनो. परंतु त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक झाली, ना वेतन आयोग मिळाला ना संघटनेच्या म्हणण्याप्रमाणे वेतन आयोगाप्रमाणे पगार मिळाला मित्रांनो. माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक झाल्यानंतर वाटलं होतं काही दिवसामध्ये समजा ST कर्मचाऱ्यांना किमान वेतन आयोग नाही मिळाला तरी वेतन आयोगाप्रमाणे वेतन तरी भेटल, परंतु ह्या सगळ्या धूर्त लोकांनी ST कर्मचाऱ्यांना गाफील ठेवून सरसकट 5,000 मागत होते, त्याच्यामध्ये 1,500 ॲड केले, त्याच्यामध्ये आपले लोक खुश झाले मित्रांनो. आणि या ठिकाणी वेतन आयोग हातचा निघून गेला मित्रांनो. मग त्यानंतर सच्चिदानंद पुरीनं आझाद मैदानावर जवळजवळ 37 दिवस त्या ठिकाणी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये 13 दिवस अन्नत्याग केलं मित्रांनो. सच्चिदानंद पुरी त्या ठिकाणी दौरा करत असताना 27 जुलै 2024 रोजी निलंबन आदेश निघाला. त्याच्यामध्ये जवळजवळ माझा 3-4 महिन्याचा काळ गेला मित्रांनो त्या आंदोलनामध्ये. पगार पाणी नाही, काय नाही, घरी मला शेती नाही, बाडी नाही, कुठलाही कमवायचा दुसरा सोर्स नाही. हे सगळं असताना मी माझे निलंबन समजा मागे घेऊन कामावर हजर झालो. 1-1.5 महिना ड्युटी झाली माझी व्यवस्थित. त्यातच त्यांनी मला आरोपपत्र दिलं.
तुम्ही टावरवर चढून आंदोलन केलं त्यामुळं कळंब आगार बंद झाला, याला तुम्ही सर्वस्वी जबाबदार आहात. तुमच्यामुळे एवढ्या एवढ्या लाखाचं नुकसान ST महामंडळ कळंब आगार प्रशासनाचं झालं. काय हरकत नाही, मला काय त्याचं वाटलं नाही, मी उत्तर वगैरे दिलं, माझे मी बघून घेईन त्याला काय. परंतु ज्या कर्मचाऱ्यांनी सच्चिदानंदचा प्राण वाचवण्यासाठी कळंब आगार बंद केला त्या कळंब आगारातील मोजक्याच काही कर्मचाऱ्यांवर त्या ठिकाणी सुडापोटी म्हणा किंवा आकसापोटी किंवा कर्मचाऱ्यांचा आवाज दाबण्यासाठी राप धाराशिव विभाग प्रशासनाने मोजक्या कर्मचाऱ्यांना आरोपपत्र दिलं आणि कर्मचाऱ्यांमध्ये दहशत निर्माण केली. त्यामुळं मी दिनांक 10 डिसेंबर रोजीपासून त्या ठिकाणी कळंब आगाराच्या समोर अन्नत्यागला बसलो. त्या अन्नत्याग आमरण उपोषणामध्ये कळंब आगारातील एकही कर्मचारी माझ्या त्या ठिकाणी जवळ आला नाही किंवा फिरकला नाही किंवा त्या माझ्या अन्नत्याग आमरण उपोषणाला आंदोलनाला त्या ठिकाणी समर्थन दिलं नाही मित्रांनो. त्यामुळे प्रशासनाची समजा जी काही एक भावना ती बळावली आणि त्यांना वाटलं की आता कर्मचारी सच्चिदानंदपूरच्या पाठीमागं कुणी नाही. त्यामुळे त्यांनी दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी त्यांच्या प्रशासनाच्या अंतर्गत माझा जो काही डिसमिस ऑफ शोकाजची नोटीस काढली आणि मला ती बसल्याच्या दिवशी समजा त्यांनी सांगितलं की असं असं आम्ही करणार आहोत, हे तरी पण भिलो नाही, कारण कर्मचाऱ्याच्या कारवाई मागे घ्या, मी उठतो. आणि त्याच धर्तीवर तिसऱ्या दिवशी माझ्या आंदोलनाची दखल घेत विभाग नियंत्रक यांच्यामार्फत कामगार अधिकारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तसं मला आश्वासन दिलं की मी साहेबांना बोललोय, तुम्ही तुमचं उपोषण मागं घ्या, कुठल्याही प्रकारची कारवाई ST कर्मचारी होणार नाही. परंतु त्यांनी तो तर शब्द पाळलाच नाही. उलट पक्षी माझ्यावर दिनांक 4 ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी म्हणजे 10 डिसेंबर रोजी डिसमिस ऑफ शोकाज दिलं मला. त्या शोकाजवर मी स्टे आणला मित्रांनो. ते स्टे आणून परत मला ह्यांनी काल दिनांक 4 डिसेंबर रोजी डिसमिसची ऑर्डर देऊन मोकळे झाले मित्रांनो. या ठिकाणी मला बळतर्फ डिसमिस केल्यामुळं मी खचलोय नाही हे माझ्या मला माहीत आहे, तुम्हाला पण माहीत आहे. परंतु माझा परिवार, आई वडील आहेत, माझी पत्नी आहे, माझी मुलं बाळं आहेत आणि माझी नोकरी हीच माझं सर्वस्व आहे मित्रांनो. आजपर्यंत जी माझी काय हाऊस मौज सगळी जी झाली ती ST महामंडळाच्या सर्व्हिसवरच झालेली आहे. मला शेती नाही, बाडी नाही, कुठलाही जगण्याचा दुसरा साधन नाही मित्रांनो. त्यामुळं नोकरी हाच माझा सर्वात महत्त्वाचा दुवा आहे आणि ह्याच दुवावर ह्याने घाला घालण्याचं काम प्रशासनानं केलेलं आहे मित्रांनो.
आणि या ठिकाणी मी फक्त कर्मचाऱ्यांना न्याय मागण्यासाठी, त्यांचा आवाज प्रशासनापर्यंत आणि राज्य शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी अहोरात्र त्या ठिकाणी कार्य केलं, झटलो, विविध आंदोलनं केले आणि ह्याचाच राग मनामध्ये धरून टावर आंदोलन केल्यामुळं कळंब आगार बंद झाला. तुम्ही एक महिना गैरहजर राहिला, हा ठपका ठेवून मला त्या ठिकाणी डिसमिस करण्यात आलेले. मित्रांनो, हे कितपत योग्य आहे हे तुम्ही स्वतःच्या मनाला विचाराला, संघटना पुढाऱ्यांना विचारा, सर्व कर्मचाऱ्यांना विचारा, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना विचारा. ह्या अशा गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत. चळवळीतल्या प्रामाणिक कर्मचाऱ्यांना जर अशा कारवाईला सामोरे जावं लागत आहे तर महाराष्ट्रातील ST कर्मचाऱ्यांना माझं सांगणं आहे की गोरगरीब जे कर्मचारी जे की ATI रजेचा द्यायला सुद्धा भेतात, अशा लोकांची हे प्रशासन काय अवस्था करीत असेल आणि ते कुणाकडे दाग मागत असतील, ह्या गोष्टी सुद्धा तुम्ही ध्यानात घेणं गरजेचं आहे. त्यामुळं माझी तुम्हा सर्व ST कर्मचाऱ्यांना विनंती की काल माझं <clears throat> बडतर्फीचे ऑर्डर निघाले, मला काल डिसमिस करण्यात आलेली ST महामंडळाच्या सेवेतून. काल मी अपील केलेलं आहे. या अपीलमध्ये मला 25, 26, 27 हजार रुपये खर्च आला. माझ्या काही कर्मचाऱ्यांनी मला उसने पैसे देऊन सहकार्य केलेले, परंतु एकही रुपया मी आता खर्चू शकत नाही अशी माझी कंडिशन आहे. तरी पण मी हार न मानणाऱ्यातला पट्ट्या मित्रांनो. या ठिकाणी STच्या अधिकाऱ्यांना, ST प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे की बाबांनो, दादांनो, मायबापांनो, सच्चिदानंद पुरी हा कुठलाही गुन्हा न करता ST कर्मचाऱ्यांसाठी अहोरात्र झटतोय. ST कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग मिळावा यासाठी झटतोय. आणि अशा प्रकारे जर चळवळीतल्या एखाद्या कर्मचाऱ्यावर जर अशी कारवाई होत असेल तर न्याय कुणी आणि कुणासाठी आणि कशा करता आणि कुणाकडे मागायचा असा प्रश्न उद्भवतोय ना. त्यासाठी माननीय विभाग नियंत्रक, उपयंत्र अभियंता धाराशिव यांना माझी हात जोडून कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. साहेब, माझी नोकरी हीच माझं सर्वस्व आहे. जी काय कारवाई केलेली आहे ते आपण पाठीमागं घ्यावी अशी माझी विनंती आहे. उद्याच्याला माझ्याकडून किंवा महाराष्ट्रातील समस्त ST कर्मचाऱ्याकडून एखादा अनुचित प्रकार जर घडला तर परत एकदा संपाची स्थिती किंवा हे सगळे आगार बंद होण्याची कंडिशन होऊ नये अशी माझी तुम्हाला विनंती आहे. माझं जे आंदोलन आहे हे सर्व ST कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आणि भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आहे आणि राप महामंडळाचं खाजगीकरण थांबवण्यासाठी आहे. त्यामुळं माननीय विभाग नियंत्रक धाराशिव, उपयंत्र अभियंता धाराशिव यांनी माझं जे काही डिसमिस बडतर्फ आदेश जो आहे लावलेला नोटीस बोर्डावर, ती डिसमिस ऑर्डर ताबडतोब रद्द करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि याच धर्तीवर महाराष्ट्रातील प्रत्येक आगारातून, प्रत्येक विभागातून, प्रत्येक विभागीय कार्यालय, प्रत्येक विभागीय कार्यशाळा या ठिकाणाहून प्रत्येक कर्मचाऱ्यांनी सहीनिशी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री, STचे अध्यक्ष, STचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांना सर्व कर्मचाऱ्यांच्या सहीनिशी सामूहिक निवेदन वजारे इशारा म्हणला तरी हरकत नाही, त्या ठिकाणी द्या मित्रांनो. तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल आपल्यासाठी कोणतरी झटतंय, त्या माणसाचा आवाज, ST कर्मचाऱ्यांचा आवाज बंद करण्याचं काम काही लोक करत आहेत, ते संघटनेचे असतील किंवा प्रशासनाचे असतील मित्रांनो, त्यासाठी माझ्यासारख्या तळागाळातल्या सर्वसामान्य घरातल्या सर्वसामान्य कर्मचाऱ्याला जर त्या विचाराला जर जिवंत ठेवायचं असेल तर तुम्हाला हे निवेदन देऊन प्रशासनावर, राज्य शासनावर समजा दबाव आणून त्या ठिकाणी माझं बडतर्फी आदेश जो आहे, जी काय माझी डिसमिसची नोटीस आहे त्या ठिकाणी आदेश लावलेला आहे, तो आदेश मागे घेऊन मला कामावर घेण्यासाठी तुम्ही भाग पाडायचा आहे मित्रांनो. नाहीतर या ठिकाणी मी असं समजेल की या ठिकाणी चांगल्या विचारासाठी रान पेटवणं, लढणं हा गुन्हा आहे की काय असं मला वाटायला लागले आता. परंतु मला विश्वास आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या घटनेवर आणि छत्रपती शिवाजी महाराज, थोर संत पुरुष यांच्या विचारावर माझा विश्वास आहे. असं काही होणार नाही. मी कोणाचं वाईट केलं नाही त्याच्यामुळं माझं वाईट होणार नाही. चांगलं करताना त्रास होतो हे मला माहीत आहे, तुम्हाला पण माहीत आहे. त्यामुळं माझे सर्व कर्मचाऱ्यांना विनंती, राप महामंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, VCMD साहेब, माधवजी कुसेकर साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे की विभाग नियंत्रक धाराशिव तसेच उपयंत्र अभियंता धाराशिव यांना तुम्ही तुमच्यामार्फत आदेश देऊन माझं जे काय नियमबाह्य आकसापोटी म्हणा किंवा कसं म्हणा, जी काय माझी बडतर्फी केलेली ती पाठीमागे घ्यावी आणि मला परत एकदा माझ्या कामावर रुजू करून घेऊन माझा जो काय संसाराचा गाडा आहे तो चालवण्यासाठी मला त्या ठिकाणी मुभा द्यावी. कारण की नोकरी हीच माझं सर्वस्व आहे आणि महामंडळ हेच माझं सर्वस्व आहे.
त्यामुळं या महामंडळात प्रत्येक कर्मचारी कुणाच्या तरी दबावाखाली काम करतोय हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्यांना त्यांच्या हक्काचा वेतन आयोग म्हणा किंवा इतर मागण्या म्हणा ते मिळवण्यासाठी आवाज उठवण्याची संधी त्या ठिकाणी मिळालीच पाहिजे. मग ती संघटना असो किंवा एक कर्मचारी असो. जर तुम्ही असं हक्कासाठी, न्याय हक्काच्या मागण्यासाठी आवाज उठवणाऱ्या कर्मचाऱ्यावर जर असं डायरेक्ट फाशीची शिक्षा देत असाल तर या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी काय विचार करायचा हे देखील आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. तत्कालीन मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपण त्या ठिकाणी टावर आंदोलन केल्यानंतर मला व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संभाषण केलं, माझ्यासोबत चर्चा केली, हमी दिली, तुम्ही खाली उतरा, हे सगळं महाराष्ट्र माझं कुटुंब आहे, 13 कोटी लोक माझं कुटुंब आहे, कुणाचंही वाईट होऊ नये ही माझी भावना आहे, तुम्ही खाली उतरा, आपण या बैठकीला बसू, सातव्या वेतन आयोगावर चर्चा करू, ही तुम्ही आश्वासनं दिली आणि तुमच्या आश्वासनाला मान देऊन मी खाली आलो आणि राप धाराशिव उपयंत्र अभियंता आणि विभाग नियंत्रक यांच्या सहमतीनं माझी डिसमिस ऑर्डर काढली. हे कितपत योग्य आहे ह्याचा विचार देखील तत्कालीन मुख्यमंत्री आणि आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी करणं गरजेचं आहे. तसेच STचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले साहेब यांना देखील माझी विनंती आहे की गोगावले साहेब, तळागाळातल्या सर्वसामान्य कर्मचाऱ्यांसाठी एका कर्मचाऱ्यांना जर आवाज उठवला तर तो आवाज दाबण्याचं काम डिसमिस करून करणं आहे का, त्याचा डायरेक्ट जीव घेऊन करणं आहे का, हे कितपत योग्य आहे? हा विचार करून, ST कर्मचाऱ्यांचा भविष्याचा विचार करून, माझ्या कुटुंबाचा विचार करून आपण निर्णय घ्यायचा आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांना देखील माझी विनंती आहे की सरनाईक साहेब, आपण आत्ताच परिवहन मंत्रिपदाची सूत्र हाती घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही स्वतः गाडीमधून बसमधून तिकीट काढून प्रवास करून ST कर्मचाऱ्यांचे, प्रवाशांचे हाल अपेष्टा जाणून घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेला आहे. हा सच्चिदानंद पुरी ST कर्मचाऱ्यांच्या हाल अपेष्टा दूर करण्यासाठीच ST प्रशासनाचा आणि राज्य शासनापाशी आवाज पोहोचवण्यासाठी ST कर्मचाऱ्यांसाठी काम करतोय आणि आज ह्या सच्चिदानंद पुरीवर त्या ठिकाणी बडतर्फीसारखे, डिसमिससारखी या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. या ठिकाणी माझी विनंती परिवहन मंत्री साहेबांना की परिवहन मंत्री साहेबांनी जातीनं लक्ष यामध्ये घालून मला न्याय द्यावा. तसेच ST महामंडळाचे सर्वेसर्वा उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माधवजी कुसेकर साहेबांनी देखील यामध्ये लक्ष घालावं आणि मला तात्काळ कामावर घेण्यासाठी रापो प्रशासन धाराशिव यांना आदेश द्यावे. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सुद्धा विनंती आहे की माझी जी काय बडतर्फी झालेली आहे ती बडतर्फी तात्काळ रद्द करण्याचे आदेश देऊन त्या ठिकाणी मला कामावर रुजू करून घेण्याचे आदेश तात्काळ द्यावेत. तसेच महाराष्ट्रातील कृती समिती असेल, विविध संघटना असेल, बऱ्याच जणांचे मला फोन आलेले आहेत. मोजक्या काही लोकांना समजा बोललो, जे जे खूप फोन मला घेता आले, खूप फोन मिस झाले, वाईट वाटून घेऊ नका मित्रांनो. खूप सकाळपासून म्हणजे खूप खूप म्हणजे खूप कॉल झालेले आहेत, मला कुणाचेच कॉल रिसीव्ह करता आले नाही. त्यामुळं माझी विनंती आहे की प्रत्येक आगारातून तुम्ही तुमच्या संघटना लेटर हेडच्या पॅडवर, संयुक्त कृती समिती असेल किंवा पर्सनली संघटना असेल, यांच्यामार्फत त्या ठिकाणी सच्चिदानंदपुरीला तात्काळ त्यांची बडतर्फी आदेश जो आहे समजा हे काढलेला ते रद्द करून त्यांना कामावर रुजू करून घेण्याबाबत तुम्ही त्या ठिकाणी निवेदनं द्या आणि सरकारला प्रशासनाला भाग पाडा. या ठिकाणी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कारण की जीवन जगायला मार्ग लागतो, तो मार्ग माझे म्हणजे ST परिवहन राज्य मार्ग परिवहन महामंडळ आहे मित्रांनो. आणि ह्याच्याशिवाय मला दुसरा आधार नाही, मला शेतीबाडी नाही, कुठलाही पैसा कमवण्याचा दुसरा मार्ग नाही माझ्याकडे. त्यामुळं महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचाऱ्याला माझी कळकळीची विनंती आहे की सच्चिदानंदपुरीला मारायचं का तारायचं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही जर आज मला साथ दिली तर तुमचा उद्याच्याला विचार केला जाईल, आणि जर तुम्ही आज सच्चिदानंदपुरीची साथ दिली नाही तर तुमचा विचार कोणी करणार नाही. आज मी माझा आवाज दाबला, उद्याच्याला कोणतरी दुसरा सच्चिदानंदपुरी त्याचा आवाज दाबला जाईल, तुम्ही बघत बसणार का? हे थांबलं पाहिजे. एक ध्यान करा, मी तुम्हाला महाराष्ट्रभर दौरा केला त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलेलं आहे की सच्चिदानंदपुरीचा वाली कुणीच नाही, सर्वसामान्य ST कर्मचारी आहे. आणि हाच वाली मला त्यांच्या ताकदीनं परत एकदा कामावर रुजू करून घेण्यासाठी राप धाराशिव प्रशासनाला भाग पडेल हा मला विश्वास आहे. आणि ह्या विश्वासाला तडा न जाऊ देण्याचं काम मित्रांनो तुम्हा सर्वांचं आहे. नुसतं फोनवर सांत्वन करून किंवा व्हॉट्सअपला कमेंट करून सांत्वन करून उपयोग होणार नाही मित्रांनो. तुम्ही मैदानात उतरून त्या ठिकाणी निवेदनाचे <clears throat> निवेदनं तयार करून सर्व कर्मचाऱ्यांच्या सहीनिशी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री असतील, STचे अध्यक्ष असतील, STचे उपाध्यक्ष, व्यवस्थापक संचालक असतील, यांना त्या ठिकाणी तुम्ही निवेदन देऊन माझे बडतर्फी आदेश मागे घेऊन मला कामावर घेण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी निवेदनं द्यायचे आहे. मित्रांनो, बोलायला काय भरपूर आहे, परंतु आज सकाळपासून मी विचार करत होतो लाईव्ह जावं का नको, जावं का नको, परंतु मला पण राहवलं नाही. खूप जणांचे फोन यायला लागले, प्रत्येकाला फोनवर बोलणं शक्य नाही. त्यामुळं परत एकदा मी ST कर्मचाऱ्यांचा आवाज सच्चिदानंद पुरी यूट्यूब मार्फत या ठिकाणी मी तुम्हा सर्वांशी संवाद साधतोय.
माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील असं मी समजतो. आणि या ठिकाणी थांबण्यापूर्वी परत एक 2 मिनिटं बोलणार आहे मित्रांनो मी. आणि या ठिकाणी 124 कर्मचारी यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. हौस मौज म्हणून का काय व्यसन म्हणून केल्यात मित्रांनो आत्महत्या नाही, आर्थिक विवेचनातून केलेल्या आहेत मित्रांनो. 6 महिने आपण नोकरी सोडून, घरदार सोडून लढलोत मित्रांनो. त्या ठिकाणी आझाद मैदानात बसलोत, आगार गेटात पेंडॉल मारून बसलोत मित्रांनो. त्या ठिकाणी वाटेल ती आणि हातात पडेल ती कामे करून संसार तुम्ही भागवला मित्रांनो. त्या ठिकाणी हाऊस मौज होती का कोणाला तशी? नाही, परिस्थिती होती. मग त्याच परिस्थितीचं भान ठेवा. त्या लढाईमुळं आज आपला पगार जेमतेम झालाय मित्रांनो. नाहीतर गेल्या 4 वर्षाखालचे जर आज दिवस असते तर किती आत्महत्या झाल्या असत्या याचा विचार करा मित्रांनो तुम्ही. आणि माझा जीव आणि माझं कुटुंब वाचवा एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला. तुर्तास थांबतो, परत उद्याच्याला मी लाईव्ह येणार आहे. लाईव्हच्या अगोदर 1 तास तुम्हाला लिंक पाठवेन. तरी पण ही जी काय आजची लिंक आहे तुमच्यापर्यंत पोहोचली, प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत ही जी काय समजा आजची लाईव्ह लिंक आहे ती पाठवा. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही निवेदनाचा फॉर्मॅट तयार करा. सर्व कर्मचाऱ्यांच्या डेपोतील, विभागीय कार्यशाळेतील, कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या सह्या घ्या आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री, STचे अध्यक्ष, STचे उपाध्यक्ष, VCMD यांना द्या. तिथं जाणं होत नसलं प्रति मुख्यमंत्री, परिवहन मंत्री, उपमुख्यमंत्री, VCMD अध्यक्ष मार्फत तुमच्या विभाग नियंत्रणामार्फत पाठवा तुम्ही त्यांना. म्हणजे एवढीच विनंती आहे. बस थांबतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.